येणाऱ्या सात जानेवारीला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सर्व शाखीय माळी_संघाच्या वतीने राज्यस्तरीय उपवर युवक युवती परिचय महासंमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. या महासंमेलनात महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश या राज्यातील हजारो समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. आयोजित कार्यक्रमाला राष्ट्रीय नेते संबोधित करणार असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर गणेश खारकर, प्राध्यापक श्रीकृष्ण बनसोड यांनी दिली आहे.
सर्व शाखीय माळी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर गणेशराव ठाकूर साहेब, त्यांच्याच बाजूला बसलेले ऋणानुबंधचे कार्यकारी संपादक प्राध्यापक एन आर होले सर, त्यांच्या बाजूला बसले कोषाध्यक्ष आणि माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय ओमप्रकाश अंबाडकर सर, त्यांच्या बाजूला बसलेले ख्यातनाम उद्योजक आणि आमच्या कार्यकारिणीचे आजीवन सदस्य नंदकुमारजी वाघ साहेब, त्यांच्या बाजूला आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वलाताई सुरेशराव मेहेर आणि त्यांच्या बाजूला बसले आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा आदरणीय स्मिताताई संजयराव राठोड आणि माझ्या उजव्या बाजूला बसलेले आहेत ते आमचे पदाधिकारी डी एस यावतकर, मधुकर आखरे, रामकुमारजी खैरे. त्याचप्रमाणे जेव्हा आम्ही सर्व शाखीय माळी समाज ऋणानुबंध परिचय महासंमेलन बीजारोपण करू लागलो तेव्हा आम्हाला अगदी वेड्यात काढलं, कारण तेव्हा हे मॅरेज ब्युरो वगैरे काही कार्यरत नव्हते आणि परिचय मेळावा अजिबातच नव्हते. आणि तेव्हा आम्ही अठ्ठावीस वर्षापूर्वी माझ्या वराड विकास नावाच्या साप्ताहिकामधून बायोडाटा प्रकाशित केले, केवळ चाळीस होते. आज मात्र ही आपली समाजाची गरज झाली आहे, तुमची आमची सर्वांची गरज झाली आहे. अठ्ठावीस वर्षानंतर ऋणानुबंध परिचय मेळावा संपूर्ण स समाजाच्या सहकार्याने सुरू केल्यानंतर मग आम्ही आमच्या मित्रांनी प्रेरणा घेतली या मेळाव्यापासून. तुम्हाला माहीत असेल, आनंद डबे माझा मित्रच आहे, त्याचा बौद्ध संघ सुरू केला. डबे साहेबांचा माझा विद्यार्थी आहे, तेली समाजाने सुरू केला आहे. म्हणजे असे बौद्ध, तेली, बारी, सोनार, शिंपी एवढंच का, बौद्ध महासंमेलन की आम्ही समज त्यांनी देखील बौद्धांचे असतील किंवा ब्राह्मणांचे असतील परिचय मेळावा सुरू झाले. म्हणजे ऋणानुबंध परिचय महासंमेलन हे अनेक सर्वच परिचय संमेलनाचं मदर प्लॅन आहे असं म्हटलं चालेल. आज सर्व शाखीय माळी संघ शाखा कोणती असो, मग कासे असेल, कासे असेल, फूल असेल, जिरे असेल, भवरे असेल, मराठ असेल, सैनी असेल, लोणारी असेल, वनमाळी असेल, या प्रत्येक आमच्या शाखेतील विवाह इच्छुक युवक युवक युवतींचं तसेच परित्यक्ता असतील, घटस्फोटित असतील, विधवा असतील, विधुर असतील, यांचं लग्न ऋणानुबंध या या पुस्तक हमखास जुळते हा सर्वांचा अनुभव आहे.
अजून या संदर्भात आता ते केवळ वटवृक्ष नाही, कल्पवृक्ष झाला आमचा. तुम्हाला सात जानेवारी सर्वांना स्नेहभोजनाचा आणि तुमचं संमेलन मी निमंत्रण देतो.
खरकर साहेब, तसेच उपस्थित सर्व मान्यवर, माननीय श्रीकृष्ण बनसोड सर यांनी आपल्याला आता सर्व उहापोह केलाच आहे का कल्पवृक्ष झाला आहे आणि मोठं पुस्तक तयार होणार आहे. दरवर्षीच असते, पण यावर्षीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावे आणि स्नेहभोजन घ्यावे आणि कार्यक्रमाला उपस्थिती राहावी अशी सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो.